हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे पोह्याचं थालीपीठ. आपण पोहे उपमा नेहमीच खातो ना, ते की आपल्याला असं नेहमी नेहमी खाऊ खाऊ कंटाळल्यासारखं झालेलं असतं. त्यासाठी आपण बनवणार पोह्यांचं थालीपीठ. अगदी छान होतं आणि इतकं स्वादिष्ट आहे. चला तर आपण बनवूया. आपण पोह्यांचं थालीपीठ बनवण्यासाठी या वाटीने 2 वाटी पोहे घेणार आहे. 2 वाटी पोहे घेतले मी. आणखी यासाठी आपल्याला लागलेला कच्चा बटाटा 1 घेतलेला आहे मी आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या आणि कोथिंबीर. हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घेऊया. हे बघा, मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही पीठ बघू शकता कसं झालेलं आहे. असं थोडं जाडसर, जास्त जास्त बारीक करायचं नाही, पण किंचित थोडं जाडसर राहिलं तरी चालतं. आता आपण हा बटाटा मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घेऊया. मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर कमी तिखट खात असाल तर थोडं कमी घेतलं तरी चालते. कोथिंबीर थोडीशी टाकायची, आपल्याला नंतर लागणार आहे. आणि मी पहिले दही घेतलं नव्हतं साहित्यामध्ये, आता 2 चमचे दही घेणार आहे. हे बघा, तुम्ही कोणा चमच्याने दही घेत आहे, तुम्ही 2 चमचे दही घ्यायचं, जास्त आंबट करायचं नाही आहे. दही माझं जास्त आंबट आहे म्हणून मी 2च चमचे घेतलं. तुमचं जर आंबट जास्त असेल, कमी असेल तर तुम्ही आणखी शिल्लक घेतलं तरी चालेल. हे बघा, आपण मिक्सरच्या भांड्यामधून हे बारीक करून घेतलेलं आहे. हे सर्व आपण या पोहे बारीक केलेले आहेत ना, त्याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर, थोडीशी हळद टाकायची आहे, गरम मसाला टाकायचा आहे, 1 चमचा चाट मसाला घेतला मी आणि 1 चमचा आपण जिरं घेणार आहे आणि थोडंसं अजवाईन मी क्रश करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. आपण सर्व हे एकत्र करून घ्यायचं आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. पाणी टाकायचं नाही सध्या, कारण की आपल्याला कसं जास्त पाणी जर झालं तर हा आपल्याला जे थालीपीठ येणार नाही आहे. थोडं थोडं नंतर थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे नंतर आपल्याला.
तुम्ही बघू शकता हे थालीपीठ खूप छान होतं. तुम्ही एक वेळ नक्की नक्की घरी करून बघा. हा आपला गोळा झालेला आहे. याला आपण 5 मिनटं झाकून ठेवूया. 5 मिनटं आपण असंच राहू द्यायचं याला, नंतर थालीपीठ बनवायचे. हे बघा आपले 5 मिनटं झालेले आहे. आपण या थालीपीठला आता लाटून घ्यायचं आहे. हे बघा मी पोळपाटाला तेल लावून घेतलेलं आहे. आपण याला लाटूया. हे बघा आपण लाटून घेतलेलं आहे. आता याला आपण कट करून घ्यायचं आहे, गोल शेप द्यायचा आहे. हे बघा किती छान झालेलं आहे आपलं थालीपीठ, तुम्ही बघू शकता. आपल्याला तावा गरम करायला ठेवायचा आहे. ताव्यावरती थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला. खायला अगदी छान लागतात ते, तुम्ही एक वेळ नक्की करून बघा. याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून असंच 3 मिनिटे होऊ द्यायचं आहे आणि गॅस मीडियम करायचा आहे. हे आपलं 2 मिनिटामध्येच झालेलं आहे. एका बाजूला झालेलं आपण आता दुसऱ्या बाजूला पलटून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. परत याच्यावर झाकण ठेवून आपल्याला असंच होऊ द्यायचं आहे 2 मिनटं. हे बघा आपलं थालीपीठ झालेलं आहे. एका बाजूने झालेलं आहे, दोन्ही बाजूने झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. आपण याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मी आणखी एक थालीपीठ बनवून घेतलेलं आहे. आपण दह्यासोबतही खाऊ शकतो आणि सॉससोबतही खाऊ शकतो. हे बघा आपलं थालीपीठ रेडी झालेलं आहे. आपण हे दह्यासोबतही खाऊ शकतो आणि सॉससोबतही खाऊ शकतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कसं झालं आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसं झालेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या जी रेसिपी आहे त्याची व्हिडिओज तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येणार आहे.